कोणत्या मागणीसाठी तुमचं आंदोलन होतं?
गुंठेवारीच्या प्रश्नामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग आहे विकासासाठी, तो म्हणजे गुंठेवारीत आम्हाला PR card मिळणं गरजेचं आहे, म्हणजे मालकी हक्क मिळणं गरजेचं आहे. गुंठेवारी एवढी वाढ झाली पण मालकी हक्क अजून मिळाला नाही, तो मालकी हक्क मिळणं गरजेचं आहे. त्या मालकी हक्कासाठी आम्ही आज धरणे आंदोलन या ठिकाणी केली आणि आमच्या मागण्या शासनापर्यंत आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सदर पालकमंत्री व सदर ह्या भागाचे मंत्री, आमदार, खासदार ह्या सगळ्यांनी आमच्या मागण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, हे आम्ही शासनाला या ठिकाणी आंदोलनाद्वारे या ठिकाणी सांगितले आहे. तर ह्या मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहे. PR card नसेल तर आमचा विकासच होऊ शकत नाही, स्मार्ट सिटीच होऊ शकत नाही आहे. 3 लाख लोकांना जर मालकी हक्क नसेल स्मार्ट सिटी होणार कसं काय? जर एकीकडे शासन 1 लाख 2 लाख घरांना बांधकामासाठी पैसा देतो, आम्ही तर म्हणतो आम्हाला पैसा नको, आमचे जे घर आहे ते कायदेशीर झाले पाहिजे, ही मोठी मागणी आहे. आणि 3 लाख लोकांना PR card नाही आहे, मालकी हक्क नाही आहे, या शहरात ती मोठी घटना आहे. याच्याकडे ही घटना झाकली जाते, ही झाकले जाऊ नये. 3 लाख घरं म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त मोठा मोठा भाग हा गुंठेवारीमध्ये आहे. गुंठेवारी वाढ होते त्याप्रमाणे त्याला कायदेशीर करणं अतिशय महत्त्वाचं होतं, पण शासनानं त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला आज रस्त्यावर यावं लागलं. हा रस्त्यावर येणं म्हणजे शासनाची नामुष्की आहे. शासनानं स्मार्ट सिटी घोषित केली आणि स्मार्ट सिटीत घोषित करत असताना त्या लोकांना पिण्याचं पाणी नाही आहे, 4-4 5, 6-6 दिवस नाही आहे, आता तर 8व्या दिवशी झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही तुम्हाला महसूल देऊ लागलो, त्या महसुलाचा योग्य उपयोग करणं गरजेचं आहे. शासनाने महानगरपालिकेला सिटी सर्वेचे प्रस्ताव घेऊन मान्यता देऊन स्मार्ट सिटी अंतर्गत होणारा हा जो सर्वे आहे, सिटी सर्वे, तो होणं अतिशय आवश्यक आहे. आम्हाला महानगरपालिका एकीकडे म्हणते की आमचं ते काम नाही आहे, आम्ही ते तुम्हाला पत्र दिलेले आहे आणि तुम्ही सिटी सर्वेकडे जा, म्हणजे नगर भूमापनकडे जा. नगर भूमापनकडे गेलं तर नगर भूमापन म्हणते की आमच्याकडे हा हस्तांतरित भाग झाला पाहिजे, तुमचा गुंठेवारीचा भाग आहे, सर्वे नंबर जे आहे ते आमच्याकडे हस्तांतरित झाले नसल्यामुळे ते आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. मग आम्ही गुंठेवारी करून काही फायदा आहे का? हा प्रश्न आमच्यासमोर मांडताना आम्ही तो रस्त्यावर आलेलो आहे. सातत्यानं आम्ही रस्त्यावर येणार. जसा पुंडलिक नगरचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवला, आमची मागणी सतत 12 वर्ष आम्ही चौथीत आंदोलन, त्याप्रमाणे आम्ही या आंदोलनामध्ये आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि ते आमच्या रास्त मागण्या आहे, त्या रास्त मागण्या शासनाने तातडीनं त्या मांडल्या पाहिजेत, नाहीतर आमची जनजागृती वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मार्गाने आम्ही या ठिकाणी लढा देणारच आहोत. मी LD ताटू या ठिकाणी हे प्रश्न या समितीचा अध्यक्ष या नात्यानं आमचा हा लढा निपक्ष आहे, बिगर राजकीय आहे आणि तो लढा आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही त्याचा परिणाम होणार का?
निश्चित परिणाम आहे. जर आमचं स्लोगन होतं PR card द्या आणि तरच तुम्हाला इथं हा सत्ता घेता येईल, ना तर अन्यथा तुम्हाला सत्ताच्या बाहेर जावं लागेल.
PR card अतिशय महत्त्वाचा आहे. आम्ही यापूर्वी बहिष्कार टाकला होता. त्या बहिष्कारामध्ये आमचा हिसका राजकीय पक्षांना माहिती आहे. हलक्यात घेऊ नये आम्हाला.
ठीक आहे.